तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्तगुरूंच्या सेवेत या चुका टाळा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. दत्तगुरूंच्या सेवेत ही एक चूक केल्यास कृपा थांबते. एक. दत्तगुरूंची सेवा म्हणजे नेमके काय? दत्तगुरूंची सेवा म्हणजे केवळ दिवा, धूप, नैवेद्य किंवा मंत्र एवढीच मर्यादित नसते. खरी सेवा मनापासून सुरू होते. अनेक भक्त बाह्य पूजेला अधिक महत्त्व देतात, पण अंतःकरण शुद्ध ठेवत नाहीत. दत्तगुरू कर्मकांडांपेक्षा भाव पाहतात. सेवा करताना मनात अहंकार, अपेक्षा किंवा दिखावा असेल तर ती सेवा स्वीकारली जात नाही. गुरुसेवा म्हणजे गुरूंच्या विचारांप्रमाणे जीवन जगणे होय. बोलण्यात, वागण्यात आणि निर्णयांमध्ये गुरूंची शिकवण उतरवणे हीच खरी सेवा आहे. जेव्हा सेवा निस्वार्थ होते तेव्हाच कृपा अखंड वाहू लागते, अन्यथा ती हळूहळू थांबते. हे भक्ताने समजून घेतले पाहिजे. दोन. अहंकार सर्वात मोठी चूक. दत्तगुरूंच्या सेवेत अहंकार आला की कृपा थांबते. मी इतकी सेवा करतो किंवा माझ्यावरच गुरूंची विशेष कृपा आहे असा विचार मनात आला की भक्त चुकतो. गुरु कोणालाही मोठे किंवा लहान मानत नाहीत, ते केवळ नम्रता पाहतात. अहंकार म्हणजे गुरूंपासून अंतर वाढवणे होय. सेवा करताना स्वतःला शून्य मानले पाहिजे. मी काहीच नाही, सर्व काही गुरूंचे आहे, ही भावना आली की गुरु अधिक जवळ येतात. अहंकार वाढला की कृपा कमी होते. म्हणून दत्तसेवेत नम्रताच खरी साधना आहे, हे प्रत्येक भक्ताने लक्षात ठेवले पाहिजे. तीन. अपेक्षा ठेवणे ही सूक्ष्म चूक. सेवा करताना मनात अपेक्षा ठेवणे ही फार सूक्ष्म पण घातक चूक आहे. मी एवढं केलं आहे तर मला हे मिळायलाच हवं असा विचार आला की सेवा व्यवहारासारखी होते. दत्तगुरू व्यापारी नाहीत, ते करुणेचे सागर आहेत. अपेक्षेने केलेली सेवा गुरु स्वीकारत नाहीत. गुरु योग्य वेळी आणि योग्य तेच देतात. भक्ताने केवळ विश्वास ठेवावा. अपेक्षा सोडली की मन हलके होते आणि सेवा शुद्ध बनते. निस्वार्थ सेवा करणाऱ्या भक्तावरच खरी कृपा टिकून राहते. अपेक्षा ठेवल्या की समाधान मिळत नाही आणि कृपाही हळूहळू दूर जाते. चार. गुरूंवर शंका घेणे.
संकट आले की अनेक भक्त गुरूंवर शंका घेऊ लागतात. गुरु मला विसरले का, असा प्रश्न मनात येतो. हीच मोठी चूक आहे. संकट म्हणजे गुरूंची शिक्षा नसून ती भक्ताला घडवण्याची प्रक्रिया असते. गुरु भक्ताला मोडत नाहीत, तर अधिक मजबूत करतात. शंका आली की भक्त स्वतःच कृपेपासून दूर जातो. दत्तगुरूंवर पूर्ण विश्वास ठेवणारा भक्त कधीही एकटा राहत नाही. अडचणी आल्या तरी गुरु त्याच्यासोबतच असतात. विश्वास तुटला की कृपा थांबते. म्हणून परिस्थिती कितीही कठीण असली तरी गुरूंवरील श्रद्धा कायम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. पाच. गुरूंच्या शिकवणीकडे दुर्लक्ष. दत्तगुरू चमत्कार दाखवण्यापेक्षा जीवन बदलण्यावर भर देतात. मात्र अनेक भक्त फक्त चमत्कारांच्या अपेक्षेत राहतात. गुरूंची शिकवण ऐकूनही ती आचरणात न आणणे ही मोठी चूक आहे. सत्य, संयम, सेवा आणि सदाचार हे गुरूंचे मार्ग आहेत. पूजा करणे सोपे असते, पण स्वतःमध्ये बदल घडवणे कठीण असते. जो भक्त फक्त पूजेत रमतो, पण वागणूक बदलत नाही, त्याच्यावर कृपा टिकून राहत नाही. गुरूंची सेवा म्हणजे जीवनात शुद्धता आणणे होय. जे गुरु सांगतात ते आचरणात आणणे, तर कृपा वाढते. दुर्लक्ष केले तर कृपा थांबते, हे सत्य आहे. सहा. दुसऱ्यांशी तुलना करणे. त्याला एवढं मिळालं, मग मला का नाही, हा विचार दत्तसेवेत विषासारखा आहे. दत्तगुरू प्रत्येक भक्ताला त्याच्या कर्मानुसार देतात. तुलना केल्याने असंतोष वाढतो आणि श्रद्धा कमी होते. गुरु अन्याय करत नाहीत, मात्र भक्त ते समजून घेत नाही. प्रत्येकाची वेळ वेगळी असते. तुलना करणारा भक्त स्वतःच्या कृपेचे मोजमाप चुकीच्या पद्धतीने करतो. समाधान नसेल तर कृपा टिकत नाही. दुसऱ्याच्या यशात आनंद मानणारा भक्त गुरूंना अत्यंत प्रिय असतो. तुलना सोडली की मन शांत होते आणि शांत मनातच गुरु वास करतात, हे लक्षात ठेवले पाहिजे. सात. सेवा फक्त संकटात करणे. अनेक लोक फक्त अडचण आली की दत्तगुरूंना आठवतात. संकट दूर झाले की सेवा विसरतात. ही मोठी चूक आहे. गुरु फक्त गरजेपुरते नसून ते जीवनाचे आधार असतात. स्वार्थासाठी केलेली सेवा टिकत नाही. गुरूंशी नातं सततचं असायला हवं. रोजची साधी प्रार्थना, थोडी श्रद्धा आणि थोडं स्मरण पुरेसं असतं. संकटात गुरूंना आठवणे चुकीचे नाही, पण सुखात त्यांना विसरणे चूक आहे. सातत्य नसेल तर कृपा स्थिर राहत नाही.
जो भक्त प्रत्येक क्षणी गुरूंना स्मरतो, त्याच्या आयुष्यात संकट टिकून राहत नाही. आठ. अपवित्र मनाने सेवा करणे. बाहेरून पूजा सुंदर दिसते, पण मनात राग, द्वेष आणि मत्सर भरलेला असतो. हीच मोठी चूक आहे. दत्तगुरू विधी पाहत नाहीत, ते मन पाहतात. अपवित्र विचारांनी केलेली सेवा निष्फळ ठरते. मन शुद्ध नसेल तर कृपा स्थिर राहत नाही. क्षमा, करुणा आणि प्रेम हे गुण मनात असले पाहिजेत. दुसऱ्यांचं वाईट वाटणे किंवा द्वेष करणे गुरूंना मान्य नाही. रोज मन शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण दत्तगुरू बाहेर नसून ते आपल्या अंतःकरणात वास करतात. मन शुद्ध झाले कीच गुरूंची कृपा टिकते. नऊ. गुरूंची अवहेलना करणे. गुरूंच्या नावाची, रूपाची किंवा परंपरेची अवहेलना करणे ही अत्यंत गंभीर चूक आहे. विनोदाच्या स्वरूपात जरी असेल तरी गुरूंविषयी हलके बोलणे टाळले पाहिजे. दत्तगुरू करुणामय असतात, पण ते आत्मसन्मान राखतात. गुरूंविषयी आदर कमी झाला की कृपा आपोआप दूर जाते. शब्द, विचार आणि वर्तन यात गुरुभक्ती स्पष्ट दिसली पाहिजे. समाजात गुरूंविषयी नकारात्मक बोलणे म्हणजे स्वतःच्या भाग्याला विरोध करणे होय. आदर हा सेवेचा पाया आहे. पाया मजबूत असेल तर कृपा टिकते. अवहेलना केली तर सेवा निष्फळ ठरते, हे भक्ताने लक्षात ठेवले पाहिजे. दहा. गुरूंपेक्षा स्वतःला मोठे समजणे. कधीकधी साधना, अनुभव किंवा लोकांचा मान मिळू लागला की भक्त स्वतःलाच मोठे समजू लागतो. ही अतिशय धोकादायक चूक आहे. गुरूंपेक्षा कोणीही मोठे नसते. ज्ञान प्राप्त झाले तरी नम्रता सुटू देऊ नये. दत्तगुरूंची कृपा केवळ नम्र भक्तावरच टिकते. जे स्वतःला शून्य मानतात त्यांनाच गुरु पूर्ण करतात. स्वतःला ज्ञानी समजणारा भक्त शिकणे थांबवतो आणि जो शिकणे थांबवतो त्याच्यावर कृपा थांबते. म्हणून कितीही अनुभव आले तरी मी अजून शिकत आहे हा भाव कायम ठेवला पाहिजे. अकरा. गुरूंच्या इच्छेविरुद्ध हट्ट. मला हेच हवं असा हट्ट धरला की भक्त चुकतो. गुरु जे देत नाहीत ते भक्ताच्या भल्यासाठीच देत नाहीत. हट्ट म्हणजे गुरूंवर अविश्वास दाखवणे होय. दत्तगुरू भक्ताचं भविष्य पाहून निर्णय घेतात. आज जे वाईट वाटतं तेच पुढे संरक्षण ठरते. गुरूंशी वाद घालणे म्हणजे स्वतःच्या नशिबाशी भांडण करणे आहे.
समर्पण ठेवलं की जीवन अधिक सोपं होतं. तुमची इच्छा तीच माझी हा भाव आला की संकट कमी होतात. हट्ट सोडला की कृपा पुन्हा प्रवाहित होते, हे भक्ताने समजून घ्यावे. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.